माननीय श्री श्यामकुमारजी बर्वे साहेब, नवनिर्वाचित खासदार रामटेक लोकसभा यांचं आगमन झालेलं आहे. माननीय श्री सुनील बाबूजी केदार साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य यांचं सुद्धा स्वागत झालेलं आहे. दीप प्रज्वलन आणि फोटोला माल्यार्पणाचा कार्यक्रम सुरू आहे आणि अवघ्या काही क्षणामध्ये या सत्कार समारंभाला सुरुवात होत आहे. या कार्यक्रमाचे आयोजन मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व महाविकास आघाडी टाकळघाट, त्याचप्रकारे परमपूज्य परमात्मा एक सेवक परिवार व गावकरी मंडळी टाकळघाट यांच्यातर्फे हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम शिंगारे सभागृह येथे आयोजित केलेला आहे. हे दीप नवनिर्वाचित खासदार रामटेक लोकसभा.
सन्माननीय सुनीलजी केदार साहेब, ज्यांच्यासाठी आपण सगळे एकत्र आलो, अशा आजच्या या सत्काराची सत्कार मूर्ती सन्माननीय नवनिर्वाचित खासदार श्यामकुमारजी बर्वे, माजी आमदार विजयजी घोडमारे साहेब, आमच्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष रश्मिताई बर्वे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष कुंदाताई राऊत, माजी सभापती उज्ज्वलाताई बोढारे साहेबांचं नाव घ्यायचं राहिलं होतं. आम्हा सगळ्यांचे ज्येष्ठ, ज्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत असतो, असे आपले माजी मंत्री रमेशचंद्रजी बंग साहेब, प्रकाशजी गजभिये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रवीणजी कुंटे साहेब, आपल्या जिल्हा परिषदेचे सन्माननीय सदस्य गुड्डूजी बंग, वृंदाताई नागपुरे, या तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापती सुषमाताई कावळे, या गावाच्या सरपंच शिंगारेताई, सर्व पंचायत समितीचे सदस्य, सन्माननीय सगळे ज्येष्ठ मंडळी, प्रत्येक गावागावातून ज्यांना आपण ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास करतो आणि ते गावातून आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान करतात, अधिक परिश्रम करतात, असे माझे सगळे पितातुल्य नागरिक बंधू आणि भगिनींनो, आज आपण या विश्वासरूपी सत्काराला म्हणण्याचं कारण असं आहे की साहेब आपण आमच्या सगळ्यांवर विश्वास टाकला, ह्या मतदारांवरती विश्वास टाकला. एक वेळ अशी होती की या हिंगण्यामधून आपण मागे राहू की का, अशी एकंदरीत परिस्थिती असताना सगळे आपल्याला शंकेच्या नजरेने बघत होते, परंतु आपण साहेब जो विश्वास आम्हा सगळ्यांवरती टाकला, ह्या हिंगण्याच्या संपूर्ण जनतेवरती जो विश्वास टाकला, त्या जनतेने विश्वास आपला सार्थक ठरवून सन्माननीय खासदार श्यामकुमारजी बर्वे यांना निवडून दिलं. श्यामकुमारजी बर्वे आपल्यासोबत धोका होणार नाही आणि जो विश्वास तुम्ही टाकला त्या विश्वासाला तळा सुद्धा जाणार नाही. याचं कारण असं आहे की त्यांच्या पाठीशी कोण आहे, तर आपला सगळ्यांचा विश्वास म्हणजे सुनील बाबू केदार साहेब. आणि आपण जे काम आपण चांगल्या पद्धतीने करून आपण ह्या लोकसभेमध्ये मतदान दिलं आणि आपण कधी नव्हे एवढ्या मोठ्या फरकाने आपण ह्या हिंगणा तालुक्यातून आपण लीड दिली विधानसभेत, अशीच लीड. माझी एक सगळ्यांना विनंती आहे, सगळे प्रमुख लोक आहेत, काही लोकांना नाराज वाटेल बोलत असताना, पण साहेब आम्हाला दहा वर्ष झाले आम्ही विरोधात आहोत. आम्हाला ह्या दहा वर्षामध्ये कुठकुठला कशा प्रकारे त्रास झाला आता ते आम्हाला माहित आहे आणि आमच्यापेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना गाव लेवलवर का त्रास होतो हे त्यांना सुद्धा माहित आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची आणि जे आपल्याला ज्यांनी मतदान केलं, ज्या विश्वासाने मतदान केलं, तेच मतदान येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला ते देणार आहेत. परंतु जेवढे सन्माननीय नेते मंडळी असतील यांच्याकडे हे सगळे मतदार कार्यकर्ते मोठ्या आशेने बघतायत की आपल्याला येणारी विधानसभा हे जिंकायची आहे. आणि त्यामुळे सगळ्या सन्माननीय नेत्यांना माझी विनंती राहील, साहेब आपण तर आहात, परंतु या नेत्यांना माझी सगळ्यांना विनंती राहील, कोणी नाराज होतील, परंतु माझं एक प्रामाणिक मत आहे की आपण आपसामध्ये कुठेही भांडू नका, कुठलाही मतभेद ठेवू नका, कारण की तुम्हाला संधी लोकांनी लोकसभेमध्ये दिलेली आहे. ही जर संधी विधानसभेमध्ये आपल्याला घ्यायची असेल तर आपल्यामध्ये कुठेही कटुता निर्माण होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे. नाहीतर हा कार्यकर्ता, हा पदाधिकारी कधी आपल्याला माफ करणार नाही. ज्या दहा वर्षात आपण ज्या त्रासातून आपण बाहेर आलो, एक नेतृत्व खासदारांच्या स्वरूपात आपल्याला प्राप्त झालं, ते जर नेतृत्व विधानसभेमध्ये जर आपल्याला पाहिजे असेल, ज्या साहेबांनी आपल्यावर विश्वास टाकला तो विश्वास सार्थक ठरवायचा असेल तर आपण सगळ्या नेत्यांनी एकपणे संघटितरित्या त्याच ताकदीने त्याच मेहनतीने रात्र दिवस एक करून खासदार निवडला, तसाच येणारी विधानसभा सुद्धा आपण मोठ्या फरकाने निवडून याच्या संदर्भात आपण सगळ्यांनी काम करावं, जेणेकरून ह्या कार्यकर्त्यांवर दहा वर्षात होत असलेला जो काही त्रास आहे, साहेब आम्हाला खूप त्रास होतो. आम्ही स्थानिक लेवलवर काम करत असताना आमदार त्यांची सत्ता, आपली सत्ता असली आपण एवढा अन्याय अत्याचार करत नाही साहेब, परंतु यांची लोक आज ज्या ऑफिसमध्ये आपण काम आपल्या कार्यासाठी जात असतो तिथला प्रत्येक अधिकारी हा सगळा भारतीय जनता पक्षाचा फक्त दुपट्टा टाकायचा राहिलेला आणि कुठल्याही प्रकारचं काम आपलं होत नाही. आपण आपलं काम करू घ्यायसाठी तिथे गेलो की वरून एक फोन येतो आणि तो फोन आला की तो अधिकारी आपलं काही काम करतो. फार विचित्र परिस्थिती. काँग्रेसमध्ये असं नाही आहे. काँग्रेसची सरकार होती, परंतु काँग्रेसच्या सरकारमध्ये त्या राजवटीमध्ये कोणावरही कोणी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, त्याच्या त्या राजवटीमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही याची दखल आमच्या काँग्रेस पक्षाची सर्व मंडळी घेत असते. साहेब आपले मंत्री होते, पण मंत्री असताना जिल्हा परिषदेची आमची सत्ता आहे आणि ज्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये सगळ्यांना समान न्याय देण्याच्या भूमिकेतून संपूर्ण जिल्हा परिषद आमची काम करते. साहेब मंत्री असताना सुद्धा कोणावर आपल्यावर अन्याय होणार नाही, तो पक्षाचा असो किंवा नसो, एवढा विश्वास साहेबांनी सगळ्यांना दिला. तो गावागावात गेला. विरोधक सुद्धा साहेब तुम्हाला सन्मानानं बघतात, कारण मोठे जरी बघत नसेल, कारण की त्यांचा त्यांना त्रास तुमचा होतो म्हणून बघत नसेल, परंतु छोटे जे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे जे विरोधकातले कार्यकर्ते असतील ते साहेब तुम्हाला सन्मानाने बघत असतात. याचं कारण की आपल्यामध्ये असलेला विश्वास, त्या विश्वासातून आपण जनतेपर्यंत आपले घेऊन गेलेली कामं आणि जो टाकला विश्वास टाकला त्याला कुठेही तळा आपण आपल्या माध्यमातून जाऊ दिली नाही. तसंच साहेब आमच्या हिंगण्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बघतो वीस हजार बोगस नावाकरता म्हणून आम्ही गेलो. सन्माननीय आमदार साहेबांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, ताईंनी सांगितलं की त्या वीस हजार मतामध्ये बाहेरचे हिंदी सायडर लोक, हे कामगार एरिया आहे, एम I D C Butibori आणि हिंगणा एम I D C, आणि कामगार वर्ग येतो आणि गावाला जातो तेव्हा त्याचं नाव तिथं नोंदल्या जातो आणि नंतर मात्र तो निघून जातो. असे डबल डबल नाव असल्यामुळे ते नावं कमी करण्यात येऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, आमच्या वाना डोंगरीमध्ये साहेब एक सरोगी मोहल्ला आहे, जिथे म्हशीचे आणि गाईचे तबेले आहेत. या म्हशीचे आणि गाईच्या तबेल्यामध्ये अर्ध्या मेघे परिवारांचं नाव आहे. आता त्या झोपडपट्टीमध्ये तबेले का यांनी टाकून ठेवले का? हे राहतात कुठे, मतदान कुठे? तो तिथला टिंकू आपला जाधव जो तिथला संपूर्ण कार्यभार सांभाळतो त्याचं सुद्धा नाव त्या वार्डामध्ये आहे. असे संपूर्ण वानाडोंगरीमध्ये साहेब आठ ते नऊ हजार मतदान आहे. आणि ह्या मतात विधानसभेमध्ये, मागच्या विधानसभेमध्ये घोडमारे साहेब जेव्हा लढले त्या निवडणुकीमध्ये हमखास सांगायचे रिझल्ट लागायचा होता, काय माहिती यांना काय झालं की हे आम्हाला पहिलेच सांगायला लागले की चाळीस हजार के ऊपर हमारी सीट चुन के आ रही है. मी म्हटलं झालं हे कुठले का खूप मोठे अंतर्यामी झाले की यांना आजच माहित पडलं की आता एवढ्या मतांना आपण निवडून येणार आहोत. आणि त्या बोगस मतदानाच्या नावावर विकास पुरुष म्हणून स्वतःला संबोधित करून घेत असताना यांना बोगस मतदान टाकायची गरज का पडली?
आपण जर काम केलं असेल तर जनता आपल्याला मतं देतील ना, आणि जर आपण कामं केले असेल तर आपल्याला काही चिंता करायची गरज नाही. आपण कशाला आपण ते बोगस मतदान टाकून घेतो? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात बोगस मतदान टाकलं गेलेलं आहे, त्याबाबत लोकांमध्ये चीड आहे की आम्ही आमचं मतदान करतो, मात्र हे बाहेरचं आलेलं मतदान त्यांना विजय करून जाते. परंतु यावेळेस आपल्या सगळ्यांना सांगतो, आपलं शहर जे आहे टाकळघाट हे गाव होतं, आता मोठं शहरामध्ये रूपांतर झालेलं आहे. अनेक बाहेरचे मंडळी इथं आपण गावातले लोक एकामेकाला ओळखून घेतो, परंतु त्याला जर एखादं शहराचं स्वरूप प्राप्त झालं असेल तर त्यामध्ये येणाऱ्या नवीन लोकांना आपण ओळखू शकत नाही. आणि अशी परिस्थिती बघून त्या शहरी पेरी अर्बनच्या त्या गावामध्ये नाव टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सतत होत असेल. आणि यावर सुद्धा आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण की जी मेहनत, जी लगन, ज्या विश्वासाने आपण आपल्या मतदारांना मतदान करायला सांगतो आणि मात्र आपला पराभव त्यावेळेस मोठ्या प्रकारे घोडमारे साहेबांचा झाला. त्यांनी घेतलेली शहात्तर हजार मतं ही चांगली मतं होती, कमी नव्हती ती, परंतु हे जे बोगस मतदान आहे हे बोगस मतदान आपल्याला हरवून गेलं आणि त्यामुळे आपण आपल्या गाव स्तरावर जागृत राहू. आम्ही आमच्या शहरामध्ये जागृत आहोत. तुम्ही जर शंभर टाकले असेल तर आम्ही दीडशे टाकून राहिलो. आम्ही माझ्या याच्यात साहेब मी मतदान मी स्वतः टाकून घेऊन राहिलो, पण प्रॉपर लोकांचे टाकतोय. आम्ही मतदान टाकण्यामध्ये आम्ही कुठं मागं नाही. आणि त्यामुळे शहरी भागामध्ये आता आपलं शहर टाकळघाट झालेलं आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपण आजूबाजूच्या गावातलं सगळे आले, बुट्टीबोरीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बोगस मतदान आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी जागरूक राहू. हे मतदान होणार नाही निवडणुकीच्या दरम्यान, याच्यावर आपण फार दक्षतेने लक्ष ठेवण्याचं कार्य आहे. आणि येणारी विधानसभा साहेब सांगतील, साहेबांनी जेव्हा ज्याला ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो पक्का झाला, आता गजबे साहेबांनी सांगितलं आणि तो विश्वास आमचा त्यांच्यावर आहे. आम्ही पहिलेही बोललो, साहेबांनी म्हटलं की मलाच लढायचं आहे, आम्ही तो म्हणतो शंभर टक्के साहेब तुम्ही आम्हाला इथे पाहिजे म्हणजे पाहिजे, आम्हाला तुम्हीच पाहिजे. आणि जर आम्हा सगळ्यांचा, त्या सगळ्या मतदारांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि त्यामुळे आपण कोर्टात सुद्धा आपण ती जिंकू आणि पुढच्या ह्या विधानसभेला साहेबाच्या रूपामध्ये आपला उमेदवार इथं राहील एवढा विश्वास व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी त्यांच्यासाठी त्यांच्या विश्वासाला तडा जाणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढा पुनश्च विश्वास टाकतो. आपल्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.